उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा प्रत्येकी एक खासदार कमी होण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे भाजप आपला एक खासदार वाढवण्याच्या तयारीत आहे आणि काँग्रेस आपला एक खासदार हा कायम कसा राहील यासाठीच प्रयत्न करेल. हे सर्व घडणार आहे ते सत्तावीस फेब्रुवारीला होणाऱ्या rajya sabha निवडणुकीत. राज्यसभेच्या सहा जागांसाठी maharashtra त निवडणूक होते, तर मतदान करणाऱ्या आमदारांची संख्या आहे दोनशे शहाऐंशी. त्यामुळे एक्केचाळीस आमदारांची मतं ही विजयी होण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला आवश्यक आहेत. त्यानुसार भाजपचे दोन, शिंदेंचा एक, अजितदादांचा एक आणि काँग्रेसचा एक असे खासदार सहज निवडून येऊ शकतात. त्यामुळे खरी चुरस ही सहाव्या जागेसाठी असणार आहे. ठाकरे पवार यांचा एकत्र एक उमेदवार आणि भाजपचा अतिरिक्त एक उमेदवार अशीच ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. भाजपकडे सध्या त्यांची अतिरिक्त बावीस मतं आहेत, तर महायुतीचा विचार केला तर त्यांचे चार खासदार निवडून आल्यानंतर महायुतीकडे अडतीस अतिरिक्त मतं शिल्लक राहतात. तर दुसरीकडे पवार आणि ठाकरेंचे एकूण बत्तीस मतं आहेत आणि मविआचा विचार केला आणि काँग्रेसचा एक खासदार निवडून आला त्यानंतरही महाविकास आघाडीकडे एकोणचाळीस मतं शिल्लक राहतात. पण तो अतिरिक्त उमेदवार हा ठाकरेंचा असेल की शरद पवारांचा ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे एम आय एमचे दोन आमदार आणि मनसेचा एक आमदार काय भूमिका घेतात त्यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून असेल. त्यामुळे सहावा खासदार निवडून आणण्यासाठी मविआ आणि महायुती दोघांकडेही जवळपास सारखीच मतं आहेत. आता यात खरी कसरत ही मतांचा कोटा पूर्ण करण्यासाठी दोन्हीकडून केली जाणारी प्लॅनिंग ती कशी केली जाते त्यावर आहे. आता मतांची फोडाफोडी होते का, अपक्ष आमदार काय करतात त्यावर देखील बरीच गणितं अवलंबून आहेत. पण एकीकडे ही चर्चा सुरू असताना या निवडणुकीत मित्रपक्षांच्या मदतीने सर्वच्या सर्व सहा जागा लढवण्याचा भाजप विचार करत आहे. गेल्या वेळच्या rajya sabha निवडणुकीप्रमाणे यावेळी देखील भाजपकडून धक्कातंत्राचा अवलंब करण्याची रणनीती आखली जात असल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून सांगितलं जात आहे. मात्र याबाबतचा निर्णय पक्षश्रेष्ठींशी चर्चा करूनच होईल. भाजपला तिसरी जागा जिंकण्यासाठी अपक्ष आणि मित्रपक्षाची मदत लागेल, तर स्वतःची चौथी आणि महायुतीची सहावी जागा जिंकण्यासाठी भाजपने मविआत फूट पाडून काही मतं वळवल्यास ते भाजपचं फार मोठं धक्कातंत्र असेल. पण ही शक्यता मात्र फार कमी असली तरी eknath shinde आणि अजित पवारांनंतर काँग्रेसचा गट फुटणार या अधूनमधून होणाऱ्या चर्चांमुळे ही शक्यताही वर्तवली जाते. सहाही जागा निश्चितपणे आपण जिंकू याची खात्री झाली तरच सहावा उमेदवार दिला जाईल, याबाबत निर्णय लवकरच होईल असं भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याने सांगितलं. भाजपने स्वतःचे चार उमेदवार रिंगणात उतरवले तर मात्र काँग्रेसला विशेष लक्ष आपल्या आमदारांकडे द्यावं लागेल. काँग्रेसची धाकधूक त्यामुळे वाढेल. आता असं काही धक्कातंत्राचा वापर भाजप करतं का, सहावा खासदार हा भाजपचा असेल की ठाकरे पवारांचा, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, आता काँग्रेस फुटते का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत काही धक्कातंत्राचा वापर केला जातो का त्यावर तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.